हाय बहिणींना भावांनो, काय चाललंय सगळ्यांचं, बरं आहेत का? तर 2-3 दिवस झालं व्हिडिओज काय बनवले नाहीत. हे पडल्यापासून परत video बनवणंच झालं नाही मला. दवाखान्यात नेलं ह्यांना पण, आणि ह्यांना दवाखान्यात आणलं का मी आजारी पडले, त्यामुळे व्हिडिओज काढायला जमलं नाही. आता झोपून राहिले ते बी. श्राव्या आजारी होते, श्राव्याच्या ह्याने मी पण आजारी पडले आणि ह्यांना पायाला लागलेलं, त्याच्यात मी काय माझ्याकडे स्वतःकडे लक्ष दिलं नाही, मग मी जास्तच आजारी पडले की रात्री मी पण दवाखान्यातनं आले. आणि हे झोपले दादा निवांत. एवढ्यातच गोळ्या चारलेत त्यांना, अर्धा एक तास झालं गोळ्या चारल्या. हे तसं तर उशालाच गोळ्या ठेवल्या त्यांनी, गोळ्या फिया खाऊन बसलेत निवांत, आता झोपलेत. त्या मोठ्या मोठ्या गोळ्या आहेत त्या अर्ध्या अर्ध्याच गोळ्या द्यायला लागले ह्यांना, कारण की अंग थरथर कापायला लागले ह्यांचं, गोळ्याची पावर सण होईना ह्यांना, त्यामुळं अर्ध्या अर्ध्याच गोळ्या द्यायला लागले. एक गोळी खाल्ली का अंग थरथर थरथर कापते ह्यांचं लय. आणि हा मलम दिलाय पायाला लावायला. अजून दवाखान्यात बोलवले पण काय गेलो नाहीत. ह्यांना मी चला म्हणलं, पण हे म्हणले आता पैसे होऊन दे, पैसे आल्यावर जाऊ आपण. आता परत दवाखान्यात न्यायला ह्यांना काय पैसेच नव्हते. आता गोळ्या खाऊन झोपलेत, आता हे मलम लावायचं आहे ह्यांना. म्हणलं तवर video काढावा. 2 दिवस मला पण बरं नव्हतं म्हणून मी video बनवलेच नाहीत. मी काय जास्त आजारी नव्हते, पण सर्दी खोकला ताप, त्यामुळं मला video बनवणं झालं नाही. तर म्हणलं बसल्या बसल्या video पण बनवा आणि ह्यांच्या पायाला मलम पण लावा, तेवढाच मलमने फरक पडतो जरा, ठसठस करायचा पाय थांबतोय. ओ ओ video बनवते मी, बघा ना इकडं. तोंड लय सुजले, ह्या गोळ्या खाऊन तोंड सुजले आहो तुमचं, चेहरा सगळा सुजलाय ह्यांचा गोळ्या खाऊन. माझा गोळ्या खाऊन चेहरा सुजलाय, ह्यांचा गोळ्या खाऊन चेहरा सुजलाय. तरी अर्ध्या अर्ध्याच गोळ्या देते, अर्ध्या अर्ध्याच खातात ते गोळ्या, तरी पण चेहरा सुजलाय सगळा. हे बघा, चला पायाला मलम लावता येतं ह्यांच्या. श्रावू ये की इकडं. पप्पाचा पाय कधी राहणार आहे बा?
जाईन का तरी.
राहीन का तरी? श्रावूला स्टेशनला घेऊन जातात नाही गाडीवर फिरायला, जसे हे पडलेत तसे गाडीवर फिरायलाच जात नाहीत तिला घेऊन. म्हणजे ह्यांना गाडी चालवायलाच येत नाही, घरात ना बाहेर जाता येत नाही, गाडी कधी चालवणार आहे तर. मग काय काम असलं का आम्ही लावतो शेजारच्याच पोरांना कामं करायला, कारण की ह्यांना उठायलाच येत नाही. आणि मग इथं सगळे म्हणले नाही का ते मुरपा काढायचा असतो ते काढा म्हणले जात्याने, जाता फिरवायचा पायावरनं, पण ह्यांना चालत नेलं तिथवर तर भराभराच पाय सुजला. मग जे नाही का असं मुडपा काढणार होते ना जात्यावर, त्यांनी नाही काढला, म्हणले मुडपा काढायचा नाही, इथवर नुसता पाय सुजला एवढा, मुडपा नाही काढून जमणार म्हणले, दवाखान्यातच घेऊन जावा.
आता ह्यांना परत दवाखान्यातच न्यायचं आहे. सध्या तर बघू आता इथल्याच गोळ्यांवर चालवलं आहे सगळं आता हे, कारण की इथल्या डॉक्टरांकडे बी दोनदा घेऊन गेले तर डॉक्टरांनी सांगितलं ह्यांना बारामतीला घेऊन जावा. तर मग आता बारामतीला घेऊन जायचं म्हणलं तर दवाखान्यात पैसे लागतातच. मग दवाखान्याचा पैसे करायचं खर्च म्हणलं तरी माझ्याकडे पैसे नाहीत आणि ह्यांना इथनं घेऊन जायचं म्हणलं तरी गाडीला पैसे नाहीत माझ्याकडं. मग गाडी खर्च नाही माझ्याकडं आणि दवाखान्यात नेलं तरी पैसे नाहीत. त्यामुळं मी ह्यांना दवाखान्यात बी अजून घेऊन गेले नाही. 2-3 दिवस झाले डॉक्टरांनी मला सांगितलं बारामतीला घेऊन जावं म्हणून, पण अजून तर काय मी घेऊन गेले नाही. आणि जायचं म्हणलं तरी ह्यांना कसं घेऊन जायचं ही बी पंचायत आहे ना, कारण की माझ्या मुली लहान लहान येतं. ह्यांना दवाखान्यात घेऊन गेले तर तिथं दवाखान्यातनं काय बाहेर आणायचं म्हणलं तर जवळ पैसे नाहीत माझ्या. आणि ह्यांना कुठं थांबवायचं एकट्यांना म्हणलं तर कसं थांबवायचं, ह्यांना पाय उचलतच नाही ह्यांचा कसलाच, थोडं पण असं चालायला येत नाही, कसलंच चालायला येत नाही त्यांना पायाने. मग तिथं गेलं तरी कोणीतरी माझ्यासोबत पाहिजे ना माणूस, त्यामुळं मी अजून ह्यांना काय घेऊन गेले नाही. बघू म्हणलं आता जाऊ पैसे येतील तेव्हाच घेऊन जायला लागेल. मस्त पाय तर लय दुखतो ह्यांचा घरात, असं म्हणजे त्यांना दम निघा नाही घरात. म्हणून ह्यांना मी म्हणलं बघू आता कुठनं तरी बघू आणि जाऊ मग काहीतरी करून. सध्या तरी आता बघू गोळ्या औषधांवर ह्या चालवलं आहे, तरी ह्याने काहीच राही नाही. गोळ्या खाल्ल्या तर तेवढंच 5-10 मिनटं राहतंय, जास्त काय राही नाही, त्यांचा पायच राही नाही असा चांगला. मग आता डॉक्टरांनी बी सांगितलं बारामतीला बी गेलं तर MRI करावं लागेल आणि MRIमध्ये काय नाही निघालं एक्सरे करावं लागेल, MRI करावं लागेल. त्यामुळं पैशाची जास्तच गरज आहे तिथं. त्यामुळं काही इथनं घर सोडताच येईना, कारण की आपल्याच हातात काय पैसे पाणी नाही तर सोडायचंच कसं घर, हे प्रश्न पडतोय ना. हातात जरा पैसे असले तर माणूस घर सोडन की बघू आता पुढं काय होईन ते होईन, हाय मी तर तुमच्यासोबत. आता घरात निघायला पैसे नाही तर न्यायचं कसं ह्यांना, इथनं बी बारामतीला कसं न्यायचं आणि तिथं गेलं तरी काय करायचं मी. आता सोबत कोणीतरी आपल्या पाहिजे, पैसे पाणी जवळ पाहिजे तर गेलं तर घरातनं बाहेर तिथं काय तर निभावता येईल ना. आपल्या दातावर मांस नाही मारायला, इथनं घरातनंच निघून काय करायचं. त्यामुळं अजून तर मी ह्यांना घरातनं बाहेर नेलंच नाही. बघू म्हणलं काय तर करू आता, जसं होईन तसं. कारण की डायरेक्ट घरातनं बाहेर निघायचं म्हणल्यावर काय काम असं बोलायची गोष्ट नाही, नुसतीच घेऊन जायला ह्यांना. आता ह्यांना मी मलम लावते, हे बघू मलमवर, मलमने बी काय राहत नाही, तेवढं तात्पुरतं 5-10 मिनटं राहत आहे, परत राहतच नाही. त्यामुळं आता मला तर घरात बसून बसून एवढं टेन्शन यायला लागलं ना, नेमकं ह्यांना काय करून कुठं घेऊन जाऊन काय काय सुधरा नाही, डोक्याच्या बाहेरचं सगळं निघून चाललंय माझ्या, सुधरा नाहीच मला तर ह्यांना काय करायचं आणि काय नाही ते. कारण की झोपून राहण्याशिवाय ह्यांच्या का पर्यायच नाही. उठून बसलं घरातल्या घरात चाललं तरी ह्यांचा पाय मरणाचं दुखतोय. डॉक्टर लोक तर आम्हाला इथले डॉक्टर लोक खवायला लागलेत की तुम्हाला घेऊन जावं म्हणतोय बारामतीला, तर तुम्ही घेऊन जायनात. आणि मग आता म्हणलं पैसेच नाही डॉक्टर तर घेऊन जाऊ कशी. इथल्या डॉक्टरांना पण मी कालच बोलले, म्हणलं पैसेच नाही डॉक्टर म्हणून मी घेऊन जाय नाही म्हणलं अजून ह्यांना बारामतीला.
तर म्हणले बरं बरं जावा, इथून मग पैसे तेव्हा तर घेऊन जावा, पण लवकरात लवकर बघा म्हणले, तुम्ही असं घरात झोपून पण ते पायाचं दुखणं जास्तच वाढणार म्हणले, कमी होणार नाही. तर म्हणलं आता आम्हाला कळत आहे, कारण की त्या माणसाच्या तोंडाकडे बघून तर आम्हाला हालत कळते पायाची काय व्हायला लागली आणि काय नाही. घरात बसून दुखणं बरं होतच नसते कोणचं बी, घराच्या बाहेरच निघून जावं लागतं. दवाखान्यात गेलं तर दुखणं बरं होणार हे आम्हाला बी चांगलं माहिती आहे. पण आता जायचं कशाने हेच प्रश्न पडला, त्यामुळं घरात बसलोय ना. कुणाला हौस आहे का आजारी माणसाला घरात घेऊन बसायची? असं आहे ना. असले पैसे पाहिजे तर माणूस घरातनं बाहेर जाईल, नसले तर कुठनं माणसाला घरातनं बाहेर नाही नेऊन काय नुसतं चालाय फिलाय येत असतं तर गेलो असतो बाहेर घेऊन. इथं माणसाला जागचा हालाय येईना आणि कसं घेऊन जायचं हे किती मोठा डोक्यात प्रश्न पडलाय माझ्या. इथनं बी न्यायचं काय बारामतीला सोपं नाही, बारामती आमच्या इथनं लय लांब आहे आणि इथनं बारामतीला घेऊन जायचं म्हणलं किती अवघड आहे. त्यात माझ्या मुली पण लहान लहान आहेत ना. इथं खड्डा पडलाय बघा ह्या पायाला इथं, आणि शिर फुगली सगळी. हे डॉक्टरांनी क्रीम दिली लावायला, तर हे असं हात फिरवल्या पायावर हे म्हणतात बरं वाटतंय. हे बघा इथं खड्डा पडलाय, तर जे गोल मी हात फिरवते ना इथं खड्डा पडलाय आणि तिथंच लय आवाज आला, असा कडकड आवाज आले आणि आला. हे पडल्या पडल्याच ह्यांना. आणि हे घोटा हे सगळं सुजले इथनं, हे सगळं सुजले, त्यामुळं दुखायला लागलाय पाय. ह्या साईडला काय नाही, पण इथंच एवढ्याच भागात लय त्रास होतो ह्यांना. नाही तर मग ह्या साईडला बी कुठं काय नाही, इकडं बोटांच्या साईडला कुठं काय नाही, फक्त इथंच त्रासदायक व्हायला लागलंय सगळं. म्हणजे काय जी झालं असेल पायात ती एवढ्या ह्याच्यातच झालंय. हे गोल दिसतंय ना मी क्रीम लावली ती तेवढ्या त्याच्यातच झालंय. आणि शिर अशी फुगली आहे टमचे टम. आणि हो का हे इथलं हे बी सगळं सुजलंय आणि फुगलंय मरणाचं. आज तरी जरा पाय बरा आहे, कारण की काल मी ह्यांना मुडपा काढायला नेलता ना, तिथं नेऊस तर चालत लय ह्यांचा पाय सुजलेला, भराभरात पाय सुजला. ती बाईसुद्धा घाबरली, तिने नाही काढला मुडपा, म्हणली नाही बाबा मी नाही काढत, म्हणली काढायचं असलं तरी तुमच्या तुमच्या जिम्मेदारीवर काढा. मग मी म्हणलं नको मग काढायला, उगाच काय असलं आणि काय जरा जास्तच झालं तर हाडूक फिडूक सरलेलं असलं आणि जास्तच झालं तर काय करायचं. आणि ही अशी क्रीम लावून डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं, ही क्रीम लावल्यानंतर परत इथं असं फक्त मालिश करत राहायची हळूहळू हळूहळू. ही सगळी क्रीम अशी झिरपून टाका म्हणले डॉक्टर, अशी लय जोर जोरात चोळू नका म्हणले, जास्त सुजीन, त्यामुळे जास्त चोळता पण येत नाही. हा हो नुसता हात फिरवायचा आहे. मग ते हा हा हात फिरवून आपण सगळी क्रीम झिरली ना त्याच्यात, मग का बसायचं तवर असंच हे करायचं. ह्यांना हात पायावरनं फिरवा, ह्यांना चांगलं वाटतंय म्हणते सुवर्ण असंच हात फिरवत जा पायावरनं, बरं वाटतंय. काल तर मग ते चो जोर जोराच काय नाही होत, क्रीम कशाला असती, क्रीमनी पाय चोळूनच हे करावं लागतं. म्हणलं मीच कवर म्हणलं कशाला अजून हाताने दुखणं वाढवत बसायचे, झालंय ते दुखणं आहे ना अजून चोळून, म्हणजे असं त्यांचा पाय एवढा दुखतो नाही की त्यांना वाटतं असं हिने खसा खसा पाय चोळा पाहिजे क्रीमने.
तर ही क्रीम आहे, हे अजून लावायला लागले मी. आणि ती चोळ्यावर जरा बरं वाटतं ह्यांना, त्यामुळे हे जोर जोरात पाय चोळ म्हणून सांगत असते, सारखे म्हणतात पाय जोर जोरात चोळ, कारण की असं जरा पाय चोळायला लागलं ना तर असं दुखल्याने होतं त्यांना, पण म्हणतात बरं वाटतंय चोळ्यावर पाय. आणि हे तर सगळेजण म्हणले, काल मुडपा काढायला गेलेले ते सुद्धा मावशी म्हणल्या की पाय चोळू नको, पाय चोळा ना तर ते जास्तच होणार म्हणले, कमी होणार नाही. तर कॅमेरा माझ्या हातातनं पडायला लागले. ही सगळी बाजू ही सुजलेली, काय सगळं सुजले. नुसती क्रीम लावून पायाला असं हळूहळू चोळा म्हणून सांगितले. पहिल्या दिवशी तर मी हळदच गरम करून लावली पडलेल्या दिवशी, आणि मग परत दवाखान्यात नेलं. डॉक्टर लोक खवय मला म्हणले हळदीने काय होणार आहे, जखम झाली ती आतल्या साईडने झाली आणि वरनं हळद लावून तुम्ही काय करणार आहे म्हणले. परत बरेच जण म्हणले तसला बजरंगी लेप कसला भेटतोय मेडिकलमध्ये, ते आणून लावा. तर ते आणून लावलं तर त्याने काहीच फरक पडला नाही, थोडासुद्धा कसलाच फरक पडला नाही. मग आता मी काहीच लावलं नाही, म्हणलं जाऊन दे, जखम आतमध्ये झाली असं वरती लावून उपयोगच काय. काय सगळी अशी क्रीम झिरपवायची द्यायची, त्या टायमाला जरा बरं वाटतंय. आणि हे क्रीम लावल्यानंतर असं लावले लावले एकदम गार पाय पडतो आणि 5-10 मिनिटांनी असं चुनचुन चुनचुन पायाला व्हायला चालू होतं. मग त्या टायमाला जरा बरं वाटतं पायाला. आता झाली आहे पायाला बी क्रीम लावून, आता बघू पैशाचा बंदोबस्त झाल्यानंतर मी नेईन दवाखान्यात. झाला पाय आपला चोळून. हे ब्लँकेट ठेवलं पायाखाली मी, कारण की असं खाली पाय त्यांना ठेवता येत नाही, त्यामुळं ब्लँकेट ठेवलं इथं पायाखाली. तर भेटू मित्रांनो परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. Bye bye.